सगळ्यांना सुरुवात करत असताना एक विनंती करतो, अगदी कळकळीची विनंती करतो की कमीत कमी औषधं खावा. मी तर म्हणतोय की औषधाविनाच आपण जगलो पाहिजे. कोणत्याही प्रकारची औषधं आपल्याला नसावीत. आज जर प्रगती म्हटलं तर खरी प्रगती कोणती आहे माहिती आहे का? औषध न खाता जगणे म्हणजे खरी प्रगती आहे. जास्त पैसा असला म्हणजे जास्त प्रगती नाही. पैसा माणसाचं आयुष्य वाढवू शकत नाही, पैसा माणसाला झोप देऊ शकत नाही. भरपूर पैसे असतील तेवढी झोप कमी. ज्याला पैसा नाही त्याला झोप आहे, ज्याच्याकडे पैसा खूप आहे त्याला झोप नाही. म्हणून विनंती करतो, प्रगती कशात पाहिजे? आरोग्यात पाहिजे. 100 वर्ष आपल्याला साथ देणार आपलं शरीर आहे, आहे की नाही? ते निरोगी पाहिजे का नको? नाहीतर आहे आणि 100 प्रकारचे औषधं खातंय आणि जगतोय, काही अर्थ नाही. माणसाला कसं झालंय की जे क्षणिक आहे ना तिकडं जास्त ओढ वाढतो बघा माणसाचा. आणि आता तर मोबाईलकडे बघितलं तर मोबाईल फारच क्षणिक आहे. लहान मुलांना पण मोबाईल दिल्यानंतर शांत राहतात, ही परिस्थिती आहे. म्हणजे क्षणिक गोष्टीकडे अट्रॅक्शन जास्त झालेलं आहे, तर हे थांबलं पाहिजे आणि आत्ताच आयुष्य हे हसत खेळत असलं पाहिजे असं मला वाटतंय. बरीच लोक हसत नाहीत, अजिबात हसत नाहीत. एकेकाला असं वाटतंय की काहीतरी मंत्र फुकावा यांच्यावर, लिंबू कापावा, तरी पण हसत नाहीत. एकेकाला बघितलं तर असं वाटतं याला मुळव्याध आहे का काय कुणास ठाऊक, तोंडच एवढं असं करून बसलेले असतात. बरीच लोक डाएट करतात. खरं डाएट काय आहे आपल्याला माहितीच नाही. महाराष्ट्रीयन डाएट काय माहिती आहे का तुम्हाला? प्रत्येक भागात आम्हाला आमच्या इथं सांगतात काकडी खावा, हे खावा, ते खावा, अमुक खावा, तमुक खावा, सकाळी जेवायचं, संध्याकाळी जेवायचं, दिवसभर काही खायचं नाही, मग का उपाशीच मरायचं? मनुष्य प्राण्याला पंचपक्वानाचं ताट दिलंय, दिलंय का नाही परमेश्वरानं? मग ते गप गिळावं का नाही? माफ करा जरा भाषा कोल्हापूरची येते, तर काय करू, गप खायचं का नाही? <laughs> मी तिखट खात नाही, मी आंबट खात नाही, मी गोड खात नाही, मग जगलाच कशाला? नाही हो, जरा पाळायला पाहिजेच की. पाळायचं असेल तर तब्येत चांगली पाळायची, खाणं एकपट व्यायाम दुप्पट. पाळायचा ना, व्यायामाची वेळ पाळा, बघू काय होतंय कुणाला. अन्न कमी खायचं, शरीर कमजोर करायचे. आज आपल्याला परमेश्वरानं सैनिकी पेशी दिलेले आहेत. मी डायरेक्ट सुरुवात केली बरं का, आभार तुमच्या नंतर मानणार आहे. पण कसं आहे, सैनिकी पेशी दिल्यात, त्या सैनिकी पेशींना सकाळी आणि संध्याकाळी नुसता आहार देऊन चालणार आहे का? त्यांना खुराक द्यायला पाहिजे आणि त्यांच्याकडे व्यायाम करून घ्यायला पाहिजे. घ्यायला पाहिजे की नाही? व्यायाम केल्यानंतर बॉडी मजबूत राहते, कारण का पेशी मजबूत राहतात. आणि कुठलाही जंतू विषाणू असू देव काय करत नाही घ्या. की इतर प्राण्यांना पक्ष्यांना कुठे गेले सांगा बरं? किती प्राण्यांना कोरोना झाला? किती प्राण्यांना पक्ष्यांना कोरोना झाला सांगा?
रस्त्याकडेला जे भीक मागणारे आहेत त्यांना कुठं कोरोना झाला, ते पागल आहेत त्यांना कुठं कोरोना झाला. अहो खूप गमतीशीर गोष्टी आहेत. जे घाबरलेत ना ते मेले. आणि 4 वर्षापूर्वी खरंच कळलं की आम्हाला सर्दी खोकल्यानं माणसं मरतात, त्याच्या आधी माहितीच नव्हतं. लहानपणी तर आमची नाकं सदान कदा पॅक. आम्ही खेडेगावातलं म्हशी गेलं की म्हशी घेऊन गेलं की म्हशी पण त्यातलंच पाणी प्यायचे, आम्ही पण त्यातलंच प्यायचं. आणि सर्दी सदान कदा नाकं लिपलेली, हिरव्यागार नाळेत तोंडाने श्वास चालू. पाहुण्यांच्या घरी गेलं तर आई म्हणायची शिंबूड काढा शिंबूड काढा, म्हटलं की तिथंच खर्र शिंकरायचं, पाहुण्याच्या दारातच टाकायचं, पाहुण्यांच्या चौकटीला पुसायचं, उरलेलं चड्डीला पुसायचं. चड्डीचं किस्सं सदान कदा फाटलेलं, कारण त्यात शेंगदाणे ठेवलेले असायचे, शेंगा ठेवलेले असायचे, गूळ ठेवलेला असायचा. आताच आहे का मुलांना सांगा, आम्हाला वर्षातून एक ड्रेस मिळायचा शाळेला जायला.
मा.श्री. स्वागतजी तोडकर सर यांच्या व्याख्यानाला सुरुवात झालेली आहे.
आत्ताच्या मुलांना आठवड्याला 3 ड्रेस आहेत, आठवड्याला 3 ड्रेस आहेत, 2 दिवसाला ड्रेस चेंज होतोय.
तरी सर्वांनी आहे.
आम्ही सोमवारी चढवला की तो शनिवारीच काढायचा, आधीमध्ये काढणे भानगड नाही. आंघोळ आठवड्यातून एकदाच, दर शनिवारी. शनिवारी शाळा सुटली आणि ते पण शनिवारी आम्हाला शाळा सगळी सारवून घ्यावी लागायची. ठराविक मुलांनी शेण आणायचं आणि मुलींनी ते सारवून घ्यायची. बरोबर, हे आयुष्य जगलाय ना तुम्ही? कोण कोण जगलाय जरा हात वरती करा बघू, जरा कळू दे तरी. बरोबर आहे की नाही? आपली शाळा शनिवारी सारवायला लागायची, कारण रविवारी सुट्टी असायची, सुकायची. शनिवारी सारवली की सुट्टी. घरात जाताना दारातनच दप्तर फेकायचं घरात आणि आईला म्हणायचं, आई मी आंघोळीला जातो. विहिरीवर जायचं, ते विहिरीचा मालक येत नाही तोपर्यंतच आंघोळ. विहिरीचा मालक आला, <coughs> लावू नका दादा, फॅन लावू नका, लुंगी उडते म्हणून नाही, मी फॅन AC वापरत नाही म्हणून.
यांच्या व्याख्यानाला सुरुवात झालेली आहे. या व्याख्यानाचा लाभ सुरुवात झालेली आहे.
तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपण जगलोय. आत्ताच्या मुलांना आहे का सांगा? माकडांना लाज वाटेल एवढ्या चिंचाने आंबे आम्ही खायचो. ऊस खायला तरी काय सांगायचं, गाडी निघाली बैलगाडी त्याच्या पाठीमागं ओढत जायचं. आताची कोण मुलं जातात दाखवा बरं, दिलं तरी खात नाही. नाही नाही म्हणते, मला सोलायला त्रास होतोय, रस काढून द्या म्हणते, त्याचा रस काढून द्यायचा. कुठं प्रगती चालली? ही प्रगती आहे का आपली? ह्यांचे कमी वयात दात दुखायला लागले, दात पडायला लागले. आम्हाला कधीतरी आमचे आजोबा कोल्हापूरला गेले तर येताना चॉकलेट घेऊन यायचं, ती कधीतरी आम्हाला वर्षात 2 वर्षात 6 महिन्यातून एकदा खायला मिळायचं आम्हाला चॉकलेट. म्हणून आजही दात मजबूत आहेत. आत्ताच्या मुलांचे दात जागेवर राहिलेले नाहीत. आणि त्यात आणि काय काय लावून ते वाकडे दात सरळ करतात. अहो आम्ही ऊस खाऊन आमचे दात वाकडे झाले नाहीत, तर हे बिन ऊस खाता यांचे वाकडे तिकडे दात व्हायलेत आत्ताच्या मुलांचे. किती डेंटल प्रॉब्लेम यायला लागल्यात. आणि सगळ्यात धोकादायक काय माहितीये का, हे तपासण्या. माणसं आज तपासणीनं घाईला आल्यात.
काय सांगायचं, ही तपासणी करायची, गेलं की पहिली तपासणी. हो का, तपासणी काय चुकीची नाही किंवा वाईट नाही, पण ते डोक्यात ठेवणं खूप वाईट आहे. आणि एकाच सापडलं नाही तर तेवढ्यावर समाधान मानायचं नाही, त्याच्या पुढची करायची, त्याच्या पुढची करायची, असं पुढचं पुढचं करत शेवटी स्मशानभूमीतच यायचं. आणि काय ना काय तर निघतंय हो. दुर्लक्ष करा ह्या तपासण्यांच्याकडं. पूर्वी रक्त लघवी लय लय झालं तर चेक व्हायचं, आता काय सांगायचं काय काय चेक होते ते सुद्धा चेक करायला नेतात. त्यात काय सोनं येतंय व्हय? अहो, होय दादा, आता ते सुद्धा नेतात माहिती आहे का तुम्हाला? आता ते एखाद्याचं समजा पातळच वीत असेल तर त्यानं काय भरून द्यायचं? आईला मला लय डेंजर वाटते ती गोष्ट, आठवलं तरी नको वाटतंय हो. ते भरायचं कसं, धरायचं कसं, तुम्ही जरा विचार करा बरं. मला प्रश्नच पडतात काही गोष्टींचे. आणि माणसं काय करतात, तपासणीला 4-5 हजार रुपये घालवतात आणि वाईट काय म्हणतात माहितीये का, आयुर्वेदिक औषधं महाग आहेत हो, आणि तुझं तपासणीलाच इकडे 5,000 गेले, तेवढ्यात तू बरा होतोस इकडे आयुर्वेदामध्ये. हे लक्षात ठेवा, आयुर्वेद आपल्या भारत देशाचा आहे, तुमचा आहे, आमचा आहे. तुमचा नाही का आयुर्वेद? मग तुम्ही घेता का सगळं आयुर्वेदिक? नाही घेत, मला माहित आहे. आयुर्वेदावरती विश्वास कमी झाला लोकांचा, खरं सांगायचं का हो? तुम्हाला एक गोष्ट बोलतो मी, तुम्हाला पटणार 100%. आयुर्वेद हा प्रत्येकानं मानला पाहिजे. मी पाया पडतो तुमच्या, तुम्ही लाईन उभा राहा, मी लाईन सगळ्यांना पाया पडतो मी तुमच्या. पण आयुर्वेद माना, जाना. अहो, आयुर्वेद आपल्या भारत देशाचा आहे. बाहेरच्या देशातील लोकांनी बरेच ग्रंथ आपले आयुर्वेदिक नेले, चोरून नेले, त्यांनी त्याचा अभ्यास केला आणि आम्ही बसलोय बिना अभ्यासाचा. असंच आपल्या राजाचं, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन लोकांनी नेलं, भवानी तलवार लोकांनी नेली आणि सगळं संपुष्टात आणलं, सगळं संपवलंय. आयुर्वेद नेऊ शकले नाहीत सगळा, कारण एकच आहे की इथल्या वनस्पती आहेत त्या तिकडे जगत नाहीत, म्हणूनच त्यांनी नेलं नाही. हे फिक्स आहे म्हणून थांबलंय, नाहीतर हे सुद्धा नेलं असतं त्यांनी. म्हणून विनंती करतो, इथं आजही निसर्गानं आपल्याकडे बघितलेलं आहे, तर ह्या निसर्गाचा, ह्या आयुर्वेदाचा आपण प्रसार प्रचार केला पाहिजे. पुन्हा आपलं आयुर्वेदिक सगळं आलं पाहिजे. पूर्वी फक्त नाडी बघून वैद्य सांगायचा की काय झालंय आणि काय नाही, सांगत होता की नाही? आज 100 तपासण्या केल्या तरी कळत नाही काय झालंय ते. चरबीच्या गाठीत सुद्धा कॅन्सर आहे म्हणून समजतंय आज. हे पूर्वी आम्हाला माहितीच नव्हतं. विनंती करतो, समजून घ्या, आयुष्य परत परत नाहीये. आपण गुडघेदुखीनं कंबरदुखीनं परेशान आहे ना, ह्याला कारण एकच आहे. आज पैज लावून कोण जेवतंय सांगा बरं?
दादा, आजची मुलं जेवतात का पैज लावून? दारात बसून कोण मुलं जेवतात सांगा बरं? आम्ही संध्याकाळचं दारात बसायचो खेडेगावात, गल्लीतली सगळी मुलं एकत्र जमलेले असायचे, त्यातनं आम्हाला अन्न जायचं, प्रत्येकाच्या ताटातली टेस्ट बघायला मिळायची. त्यानं दूध भात आणला की मलाही दूध भात पाहिजे म्हणून जायचं, त्याच्या ईर्ष्येवर का असं आपण आणत होतो आणि खात होतो, म्हणून तब्येत चांगली राहत होती त्यावेळेस. आत्ताच्या मुलांना पाठी लागायला लागतंय खा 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 म्हणून, तरी ते खात नाही, कारण एकटंच आहे, त्याला सगळ्यात जवळचा मित्र मोबाईल आहे. ते मोबाईल बघत बसतंय आणि मग मोबाईल बघत बसलं की त्याला जेवण जात नाही, कारण शारीरिक हालचाल काहीच नाही. आम्ही सगळ्या माळानं आणि सगळ्या डोंगरातनं खेळत फिरत हिंडायचो म्हशींच्या मागणं. आमचा खेळ होता विटी दांडू, एकामेकाच्या पाठी लागून पाठ शिवणीचा खेळ वगैरे आम्ही खेळायचो. आताची मुलं खेळतात का? आता फुटबॉल खेळतात ते पण मोबाईलवरती, तोही मोबाईलवरती आला. तर अशी खरोखर दुरावस्था व्हायला लागली आहे. माणसाचं आयुष्य यामुळे 60 वर आलंय, सरासरी 60 वर. आणि तसं बघायला गेलो तर आता भीती वाटते की 40 वर येतं की काय, कारण काय झालंय, तरुण तरुण सगळे मरायला लागलेले आहेत. माझे कितीतरी माझ्यापेक्षा कमी वयाचे मित्र कितीतरी अटॅकने गेलेले आहेत. हे कोविड नंतर हार्ट अटॅकचं प्रमाण एक जास्त वाढलंय, संधिवाताचं प्रमाण एक जास्त वाढलेलं आहे, अंगदुखीचं प्रमाण वाढलेलं आहे, खूप प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत. माझ्या इथं जर बघितलं तर गुडघेदुखीनं, कंबरदुखीनं 25शीतली मुलं मुली यायला लागलेली आहेत, पोटविकारानं यायला लागलेले आहेत, पचनच होत नाही व्यवस्थित. म्हणजे एवढं काय झालंय? आमची आजी सांगायची लोखंडाचे चणे खाल्लेस तरी पचले पाहिजेत म्हणून. हे काहीच नाही हो, लोखंडाचे राहू दे ना, खरे खरे हरभऱ्याचे चणे घातले तरी पचना झाल्यात लोकांना. ही दुरावस्था आहे. कुठंतरी विनंती करतो की हे थांबलं पाहिजे. थांबलं पाहिजे का नाही? थांबायला पाहिजे का नाही? चांगलं काहीतरी यायला पाहिजे का नाही? हो, किती पैसा कमवा, किती काय कमवा, पण शरीर जर तुमचं नीट नसेल, तुम्हाला खाता पिता जर येत नसेल तर काही उपयोग नाही या पैशाचा. तुम्हाला एक प्रश्नाचं उत्तर मला द्या तुम्ही. मागचा जन्म आठवतोय का? आठवतोय कोणाला? बरं, पुढचा जन्म माहित आहे का? कोणता आहे माहिती आहे तुम्हाला? हा जन्म माहिती आहे का नाही सध्याचा? मग हा जन्म कसा जगायचा हे आपल्याला कळायला पाहिजे का नाही? हसत खेळत राहिलं पाहिजे का नाही सांगा? हा, पण हसत नाही. एक एक तर असे असतात ना, फार डेंजर. या लिपस्टिक लावणाऱ्या मुली तर मला वाटतंय ना खरोखर का काय करायचं काय कळत नाही. लिपस्टिक लावतात आणि स्वतःच आरशासमोर असं करतात. काय असतं हे कुणास ठाऊक. लिपस्टिक लावायचं. बहुतेक तुम्ही माझं आज जेवण बंद करताय वाटतं. आईला आमच्यात पण तेच आहे. मेलो आता बोलता बोलता काय तर माझ्याकडे तुम्ही बोलून घेता आणि आता बघा माझं आता सगळं अवघड आहे माझं. नाही असू दे, आता तर ते पेंटच आणलाय कुठला करायला, पेंटच करतात, जात नाही, 12 तास जात नाही, अशी परिस्थिती आहे. तर असं चला, साडी नेसताना सुद्धा खूप विचार करतात. कधीतरी कार्यक्रमाला साडी नेसतात, त्यामुळे साडी नेसायला सुद्धा अर्धा अर्धा तास पाऊण तास लावतात. आमची आजी तरी जात अशी आत जायची, ते प्रभाकर फणसींचा तो प्रभाकर फणसीकर म्हणून होते त्यांचा, तो मी नव्हेच माहिती का, तर ते जायचे, ते कपडे बदलून यायचे. आमची आजी मला वाटतं त्यांची बहीणच आहे वाटतं, ती पण अशी जायची, म्हणायची काय कुठं जायचंय काय, चट दिशी जायची, आत जायची, ती बाहेर यायची, तोवर लुगडं नेसलेली असायची. आमच्या समोरच नुसतं असं करायचं, हा चल कुठं जायचं आहे, अगं गेलीस कधी फेडलंस कधी नाही, आज दुसरं घेऊन नेसलीस कधी कळायचं नाही, एवढं फास्ट असायचं. आणि कॉन्फिडन्स काय माहिती का, आरशात बघणे नाही, काय नाही, काय नाही, मेकअप तरी काय बघायलाच नको, तेल घ्यायचं तोंडाला पुसायचं, तकतकीत चेहरा, हे होतं. आता सगळं बिघडलंय. हा, हे आयुष्यच कमी झालंय आणि ह्याला जबाबदार तुम्ही आम्ही आहोत सगळे, तुम्ही आम्ही. हे बोबडी बोलून बोलायला लागायचे, आता स्पष्ट बोलतात, पण देवाने एवढं स्पष्ट वक्तेपणा देऊन सुद्धा काय करतात, व्हॉट्सअप आणि मोबाईल ह्याच्यावरती जास्त बोलणं चालू आहे. हे बिस्किट पुढे घेऊन येतात ना, ह्या डेंजर लोकांना घरात घ्यायचं नाही, लक्षात घ्या. ही सगळ्यात डेंजर लोक, ही भीती घालतात खूप, एवढी भीती घालतात ना मरायची वेळ ती त्यांच्यामुळंच. मैत्रीण एखादी आली ना बघायला तर ती म्हणते काय गो राधा कशी होतीस, कशी झालीस ग, काय सांगू तुला, करून हिच्या तर डोळ्याला पाणी असतंय का बघायचं, शपथ देऊन बघायचं तिला, विचारा बरं, कुणा डोळ्याला पाणी नसते, उगाचच यायचं भीती घालायची, काय ग बाई कसं ग बाई काय काय झालं सांग मला, तुमचं ऐकायचं, बाहेर जाताना चप्पल घालता घालता म्हणायचं पाप फेडायला लागले, दुसरं काय, तुमचीच मैत्रीण तुम्हाला नाव ठेवून जाते. हा, हे डेंजरच आहे सगळं. म्हणून आपल्या दुःखाशी दुनियेला काही देणं घेणं नाही, काही देणं घेणं नाही. नातं टिकत असेल 100 वेळा वाकून नमस्कार करा, पण जे नातं टिकत नाही त्याला अजिबात पायाच पडू नका. मी म्हणतो झुकूच नका, जाऊ दे तिकडे, बरोबर आहे का नाही? तर अशा पद्धतीने राहिलं पाहिजे, हसत खेळत राहिलं पाहिजे. अहो इकडे माझ्याकडे लय बघू नका, रडण्याच्या बाबतीत महिलांचा लय कार्यक्रम असतात. हे मैत्रिणीचं सोडा, नवरा मेला तरी बाई आता अर्ध्या तासाच्या पुढे रडत नाही. हा, अर्ध्या तासानं फक्त पदर आडवा, पाणी संपलेलं असते डोळ्यातलं, तिथं पुढे फक्त पदर आडवा, आणि त्यातनं बघते कोण कोण आल्यात, कोण कोण आल्यात.
आणि हळूच म्हणते आमचे हे राहिलेत, आमची ती राहिलेत, थांबा जरा आमच्या इकडचे पाहुणे यायचं आहे. त्यातनं हिला कसं समजतंय सांगा बरं. आणि ती बोलवायला येणाऱ्या बायका असतात ना, त्या एक डेंजर असतात बघा. मला त्यांच्या काही प्रश्नांची उत्तरं आजही मिळाली नाही. हिचा नवरा मेलाय, ती आपली जरा आली की आपल्या आमच्या ह्यांना बघायला आला का, आता तो गेला वर, त्याला कुठं बघायला येऊ. हिचं बोलणं सुरू झालं की ती पण म्हणते असू दे असू दे, गप रड गप रड. आता गप कसं रडायचं? त्यात म्हणते तोंडानं सांग तोंडानं सांग. मग मगापासून कशाने सांगत होती ती? हे ठराविक आहे, तोंडानं सांग म्हणजे मला समजलं, तोंडानं सांगतात ना. ह्या गोष्टी लक्षात घ्या. नवरा मेल्यानंतर आता काय करू कसं करू, शेजारची बाई म्हणली असू दे मुलांच्याकडे बघून दोन घास काय एवढा भात खाते, हायगी करत नाही ती. नवरा मेल्याचं काय राहत नाही, उलट आमटी मागून मागून घेते वर. आणि कार्यकर्त्यांचं काय तर तुम्ही बघूच नका. माता भगिनींना सांगतो, किती बायको देखणी असू दे, सुंदर असू दे, टू व्हीलर वरनं जाताना का नट्ट सट्ट दिसलं तर हळूच तिकडे बघते, तिकडे बघते. बायको मेल्यानंतर कसं व्हायचं कसं व्हायचं, मित्र म्हणला ग बस माझ्या ओळखीत एक आहेत, लगेच तोंड बंद, लगेच बंद, वर्षाच्या दुसरी ठरलेल्या आहेत काही गोष्टी. असो चला, मला काय त्याबद्दल काय बोलायचं नाही, पण आयुष्य सुंदर जगा, हसत खेळत जगा. आनंद हा मानण्यावरती असतो, कमवण्यावरती नाही. पैसा कमवण्यावरती असतो, आनंद मानण्यावरती असतं. आणि समाधान हे मिळवायचं असतंय. कोण तुम्हाला समाधान आणून देणार नाही, समाधान मिळवा आयुष्यात. पूर्वीच्या लोकांच्याकडे पैसा नव्हता खरं समाधान होतं. आज पैसा आहे खरं समाधान आहे का? सदा कदा रख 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 रख. आणि म्हणायचं काय धावतं युग झालंय, धावतं कोणी केलं? पूर्वी चिमण्यांची पक्ष्यांची संख्या केवढी होती. खरोखर ह्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून ना खरोखर ह्या टीमसाठी, यांनी भरवल्यासाठी खरोखर एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण कसं आहे, पशु पक्षी वाढले पाहिजेत, वाचले पाहिजेत आणि ते लोकांना समजले पाहिजेत, म्हणून यांनी पक्षी पशु सगळे सगळे इथं जमा केलेले आहेत. आणि खरोखर हे एक खूप निसर्गाशी निगडीत हे काम करतात. त्याबद्दल खरोखर सर तुमच्या सगळ्या टीमचा आभार मी आत्ता मानतो तुमचं, कारण एवढा मोठा हे 7-8 लाख लोक आज मी बघितले जवळपास, हे एवढे जमा करणं ह्याच्या पाठीमागं हो का, ह्या दुनियेत आज सगळ्यात जर अवघड काम काय असेल तर ते आहे लोक जमवणे. तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही पण मोठमोठ्या सभा घेत असाल, मोठमोठे कार्यक्रम घेत असाल, तर लोक जमणं हे सगळ्यात मोठं काम आहे.
आणि सगळ्यात श्रीमंत कोण आहे माहिती आहे का? ज्याच्या मैतीला माणसं जास्त आहेत तो खरा श्रीमंत आहे. मेल्यानंतरही नाव निघलं पाहिजे. नाहीतर कसं आहे माहिती आहे का, माणूस चांगला होता हे म्हणायसाठी सुद्धा आज मारावं लागतंय. कारण मेल्यानंतर म्हणतात माणसं माणूस चांगला होता हो. बरोबर आहे का नाही? म्हणून त्याच्या अगोदरच जगून घ्या. लोक नंतर काय म्हणायचं ते म्हणून द्या तिकडे, चांगला म्हणतात वाईट म्हणतात, अगोदर आपलं आयुष्य जगायला पाहिजे आपण. आणि नेहमी आनंदात राहायचं, हसत खेळत राहायचं. हसल्यानंतर जवळपास 80% आजार निघून जातात आणि एखाद्या माणसांना आधार दिल्यानंतर 100% आजार निघून जातात. त्या पद्धतीनं आम्ही आधार देतोय. तोडकर संजीवनी सदैव तुम्हाला आधार देत राहील. आम्ही आहोत, तुम्ही काही काळजी करायची नाही. आजार कुठलाही असू दे, कसलाही असो, हे आजार बिजार काय भानगड आहे तो? किती प्राण्यांच्या किडन्या फेल जातात तुम्ही सांगा बरं जरा. गेल्या का? डायलिसिस सुरू आहे, बैलाला डायलिसिस सुरू आहे, आहे का? बोला काहीतरी बोला, होय का नाही सांगा, आहे का? म्हशीला बीपीची गोळी चालू आहे, बीपीची गोळी घेतल्याशिवाय म्हस दूधच देत नाही, आहे का? अहो जनावरांना कळतंय खायचं नसतंय. तुम्ही आम्ही बरोबर, मला वाटतं की जरा देवानं बुद्धी दिली म्हणून एक्स्ट्राच काहीतरी करायला लागलो. सांगा की आहे का? म्हशीला बीपीची गोळी घातली तरच दूध देते, नाही तर देत नाही. हा, किडन्या फेल गेल्या, डायलिसिस झालं, क्रिएटिन लेवल, रेड्याचं क्रिएटिन लेवल चेक करायचं आमच्या जरा न्यालोय दवाखान्यात. कोण म्हणलाय की आम्ही जातोय आम्हाला किडे दांडगे, क्रिएटिन लेवल चेक करा, मग ते 2.5 आहे हो, काय करायचं, लवकरात लवकर कमी आलं तर ठीक, नाही तर मला डायलिसिसचा सल्ला दिलाय. देणार ना, कारण कसं असतं माहिती आहे का, हे बाकी सगळं आहे ना, हे तुमच्या मानसिकतेवरती खूप असतंय. डॉक्टरांना पण माहिती आहे की गरज नाही, पण तुमची मानसिकता, कारण मी माझ्याकडे पण येतात ना लोक, काही आजार नसतात, खरं तिची मानसिकता अशी आहे की औषधच द्या. अरे तुला काय झालंय काय म्हणलं तरी नाही नाही म्हणतंय, ते माझं मला माहिती काय झालंय, तुम्ही देणार आहे का नाही सांगा. तुम्ही म्हणलं का नाही आयुर्वेदिक घ्या म्हणून आयुर्वेदाकडे आलोय, आता आयुर्वेदिक मला द्या. अहो म्हणलं काय झालेलं नाही तरी सुद्धा माणसं मुद्दा म्हणून औषध घेऊन जातात. कशाला खाता औषध? हो का, माझं पण तयार आहे, माझी पण फॅक्टरी आहे, माझी पण मॅन्युफॅक्चरिंग चालू आहे, पण मी कमी खावा म्हणतोय. उद्या फॅक्टरी बंद पडू देते तिकडं, मला काय त्याचा फरक पडत नाही. कारण जे ह्यातून मिळतंय ना ते त्यातून मिळत नाही. त्यातून पैसा मिळतो, यातून आशीर्वाद मिळतोय. आशीर्वाद पैशात मोजू शकत नाही. आणि तसा मी खूप श्रीमंत आहे, खरंच श्रीमंत आहे.
तुम्हाला काय वाटतं मी गरीब आहे? हा, श्रीमंत आहे. आणि ते इथं पण दाखवू शकतोय मी तुम्हाला माझी श्रीमंती एका मिनिटाच्या आत. ज्या युगामध्ये स्वतःची मुलं आपल्या आई वडिलाचं ऐकत नाहीत, भाऊ भावाचं ऐकत नाही, त्या युगामध्ये एवढी लोक माझं ऐकायला तर त्याच्यापेक्षा जास्त श्रीमंती काय पाहिजे अजून? बरोबर आहे का नाही? ही खरी श्रीमंती आहे आणि ते आपल्याला कमवायचे आहे. खरं सांगायचं, पैसा काय हो, सोडून द्या पैशाचं. म्हणून औषधांच्या मागे लय लागायचं नाही, नेहमी हसत खेळत राहायचं, आनंदात राहायचं आणि मानत राहायचं. आनंद मानला पाहिजे. प्रत्येक लोक दुःख जवळ करतात पण आनंद जवळ करत नाही. एखादी दुःखद घटना घडली तर डिप्रेशन मध्ये महिना 2-2 महिने असतात, पण आनंदाची घटना घडली तेवढाच बघा थोड्या वेळापुरताच आनंद असतोय, दुसऱ्या दिवशी आणि तोंड सारिवल्यासारखं करून हिंडत असतो. म्हणून सांगतो, हसत खेळत राहा. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. जर छातीत दुखायला लागलं तुम्हाला, जर असं वाटलं तर पहिलं बघायचं कशामुळे होतंय, काय होतंय. जर उचलल्यामुळे झालं असेल तर पालथं झोपायचं, असं पालथं झोपायचं, तवा घ्यायचा, पालथं झोपायचं, तवा घ्यायचा, तवा गरम करायचा, तव्यावर टॉवेल टाकायचा आणि त्याच्यावर हा भाग ठेवून झोपायचा. असं झोपायचं 5 ते 10 मिनिटं, 10 मिनिटानं उठायचं, श्वास घ्यायचा, रोखून ठेवायचा, परत सोडायचा, परत घ्यायचा, रोखून ठेवायचा, परत घ्यायचा, रोखून ठेवायचा, सोडायचा. असं 3 वेळा फक्त रोखायचं आणि सोडायचं, असं 3 वेळा करायचं आणि तव्यावर झोपायचं. परत उठायचं, परत 3 वेळा तसं करायचं, परत झोपायचं तव्यावर. असं 3 वेळा तव्यावर झोपायचं, 3-3 वेळा हे करून 3 वेळा. दुखणंच काय, 10 ते 15 मिनिटं लागतील लय लय जर तर 10-15 मिनिटात गायब. जर वाटत असेल तुम्हाला की पित्तामुळे झालंय तर त्यासाठी कढीपत्त्याचा काढा करायचा, तो प्यायचा, लगेच ओके, लगेच. जर समजा ऍसिडिटी झाली किंवा कशा तर वेगळ्यामुळं काहीतरी खाऊन काहीतरी झालेलं आहे तर लवंग, दालचिनी, मिरी याचा काढा करायचा आणि प्यायचा. थोडीशी सुंठ पावडर घातली तर सगळ्यात बेस्ट, किंवा आलं घातलं तर, अद्रक घातलं तर सगळ्यात बेस्ट. हे जर केलात ना तर सर्दी खोकला ताप पण जातो आणि आपल्याला कुठलं ऍसिडिटी सारखं किंवा कुठलं जर पित्ताचं काय असेल किंवा पित्ताशयात खडे असतील हेही यानं कमी होतात. करून बघा आणि मग सांगा, खरं तर हे करून बघा. अशा खूप साऱ्या गोष्टी असतात. आता सर्दी खोकल्यासाठी कुठल्याही प्रकारचं औषध घ्यायचं नाही. सर्दी खोकला असेल 3 दिवस सर्दीसाठी औषध घेऊ नका, सर्दी वाहून जाऊ दे. आणि 3 दिवसानंतर साधी गोष्ट, जोंधळ्याचं पीठ टाकायचं विस्तवावरती, त्याचा धूप घ्यायचा, गायब.
साधी गोष्ट अजून सांगतो, खोकला असेल 5 दिवस औषध घेऊ नका, ज्या जाळ्या आहेत त्या जाऊ द्या, कारण त्यामुळे काय होतं, जर आपण लगेच औषध घेतले की ते जमून राहतं आणि जमून राहिले की मग श्वास घ्यायला त्रास होतो. याचा श्वास घ्यायला त्रास सुरू झाला की मग आपल्याला वाटते पायऱ्या चढल्या की दम लागणे वगैरे प्रकार आहे ना, हे सगळं घालवायचं असेल तर मिठाचं पाणी करायचं, तांब्याभर पाणी करायचं मिठाचं, मीठ जरा जास्त घालून. आता म्हणणार मला बीपीचा त्रास आहे काय करू, काय मरत नाही तेवढ्यात, तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त डोक्यात काय ठेवू नका. मिठाचं पाणी प्यायचं आणि उलटी करायची, त्याबरोबर सगळा कफ निघून जातोय, सगळा खोकला गायब. करून बघा, करून बघा, खूप साऱ्या गोष्टी असतात. पोटात दुखत असेल, आल्याने लिंबूचा काढा करायचा आणि तो प्यायचा थोडासा, अर्धा कप आलं आणि लिंबू, आल्याचं काढा, आल्याचं पाणी उकळवायचं, आलं किसायचं, पाण्यात टाकायचं, ते उकळवायचं कपभर पाणी, त्याच्यात थोडासा लिंबू पिळायचा आणि ते प्यायचं, लगेच ओके. ऍसिडिटी असू दे, काही असू दे, अपचन असू दे, करपट डेकर असू दे, लगेच गायब होतात. फक्त या गोष्टी करून बघा. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत.